मी प्रमोद बोमनवार, मुक्काम टेकाडी, तहसील मूल, जिल्हा चंद्रपूर. माझी नदी किनारी 2 एकर आहे आणि 1 फरलांग, त्याच्यापासून 1 फरलांग अंतरावरती माझी बाकीची 20 एकर जमीन आहे. मी नदीला 5 हॉर्सपॉवरचं सबमर्सिबल पंप टाकलेला आहे. त्याच्याने मला खूप अडचण होती नदीकडे यायला, वाघाची वगैरे भीती असल्यामुळे आमच्या साईडला. मी शुभम सराशी कॉन्टॅक्ट करून कृषी किंग कंपनीचं मोबाईल ऑटो मशीन लावलेले आहे. मी धानाची शेती असल्यामुळे ते 24 आम्हाला पंप चालू ठेवावं लागतं. आम्हाला जेव्हा जेव्हा अडचण होते तेव्हा तेव्हा शुभम सरांना कॉल केलं की लगेच एका मिनिटाचा अवधी न घेता कॉल घेऊन आमचं नका आम्हाला आमची शंका निरसन करतात आणि व्यवस्थित आमचं शुभम किंग, आपलं किंग कृषी किंगशी च पंप मोटर auto mobail चालू आहे आणि खूप खूप चांगलं चांगलं सर्व्हिस देत आहे. याच्या अगोदर मी दुसरंसुद्धा वापरलं होतं, पण त्याच्यापेक्षाही मला चांगलं आहे. सुंदर सर्व्हिस दिल्यामुळे त्या शुभम सरांचे खूप खूप आम्ही आभारी आहे. धन्यवाद.